मेनू त्यांनी मेन्शन केलेला आहे. चायनीजपासून दाल तडका, व्हेज चिकन, व्हेज मंचुरियन हे आजचे मेनू इथे स्पेशल तिथे त्यांनी आपल्याला दिलेले आहे.
नमस्कार, माझं नाव अनिकेत. आज आम्ही महाबळेश्वरहून अकोल्याला जात असताना रस्त्यामध्ये आम्हाला हॉटेल shrishrusti दिसले आणि साळुंके बंधू यांचे. आम्ही इथं आलो आणि इथं आम्ही चिकन thaliची टेस्ट बघितली, तर thali एकदमच छान होती. त्याच्यामध्ये चिकन सुक्कं होतं आणि रस्सा होता वाटीमध्ये, तो खूप छान होता. त्यानंतर बिर्याणी पण खूप छान होती आणि सर्विस एकदम छान होती यांची, फास्ट सर्विस होती, लय भारी. Thank you.
आतमध्ये आल्या आल्या तुम्ही बघू शकता, आपल्या शिवाजी महाराजांचं आपल्याला इथे दर्शन होतं आणि त्याच्या दोन्ही साईडला बैठक व्यवस्था ठेवलेली आहे.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आम्ही आज पुरंदर jejuri या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी तर आम्हाला जेवणासाठी काय हॉटेल भेटत नव्हतं, पण आम्ही एका ठिकाणी हॉटेलवरती थांबलो होतो. तर हॉटेलचं नाव आहे shrishrusti साळुंके बंधू. साळुंके बंधूंचं हॉटेल आहे. हॉटेलची क्वालिटी
चांगली राहील म्हणून त्यांनी मला सुचवलं. त्या दृष्टीने त्यानंतर आम्ही या हॉटेलचं 1900 2.
आणि अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत खंडेराया हे आमच्या हॉटेलपासून पश्चिमेच्या बाजूला 12 किलोमीटरला आहे. असं देवस्थेप वेगळे आहेत, nonvegचे सेप वेगळे आहेत. शुद्ध शाकाहारी आणि स्पेशल nonveg हे दोन्ही प्रकारचे जेवण आमच्याकडे चांगल्या पद्धतीने मिळतं.
इथे व्हिजिट करा आणि माझ्यावर नाही तर या हॉटेलची टेस्ट बघून तुम्ही इथे नक्की या. धन्यवाद. आणि तुम्ही आपल्या चॅनलला अजून लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल आणि खाली जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस केलं नसेल तर ते प्रेस करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिला मिळेल. धन्यवाद.
आम्ही पुण्यावरून आलतो. आम्ही आज आमच्या आत्याच्या गावाला चाललो होतो, तर रस्त्याने आम्हाला जाताना हॉटेल दिसलं. आम्ही या हॉटेलला आलो. आम्ही nonveg खाल्लं आज. या हॉटेलचं nonveg चव खूप चांगली आहे. इथलं सराउंडिंग पण खूप चांगलं आहे आणि इथले ऑर्डर पण फास्ट भेटतात आपल्याला. सर्व्हिस पण चांगली आहे. इथलं अख्खं हॉटेलच चांगलं आहे.